सांगली येथील राज्य परिवहन महामंडळ विभागाच्या वतीने वीस मे रोजीपासून सांगली ते पुणे वातानुकूलित शिवनेरी बसची सुरुवात होणार आहे. राज्य परिवहन महामंडळ सांगली आगारामार्फत दिनांक वीस मे दोन हजार सतरा रोजीपासून विश्रामबाग ते पुणे स्टेशन सकाळी सहा वाजून पंधरा मिनिटांनी, सांगली पुणे स्टेशन साडे अकरा वाजता, तसेच संध्याकाळी सांगली पुणे स्टेशन सहा वाजता, तसेच पुणे स्टेशन येथून सकाळी सहा वाजता पुणे स्टेशन ते सांगली साडे अकरा वाजता, पुणे स्टेशन ते विश्रामबाग सांगली अशी प्रवाशांच्या मागणीनुसार वातानुकूलित शिवनेरी बस सेवा सुरू होत आहे. तसेच या सेवेमुळे सांगली पुणे व पुणे सांगली अंतर अवघ्या चार तासात पूर्ण होणार आहे. तरी प्रवाशांनी जास्तीत जास्त वातानुकूलित बसेसनी प्रवास करावा, याचा लाभ घ्यावा असं आवाहन राज्य परिवहन महामंडळ विभा- सांगली विभाग नियंत्रक शैलेंद्र चव्हाण यांनी केले आहे.
दिनांक वीस मे एकोणीसशे सतरा वीसशे सतरापासून सांगली विभागातर्फे सांगली आगारामार्फत आम्ही पुणे मार्गावर शिवनेरी सेवा सुरू करतो आहे. या शिवनेरीच्या बसेस या स्कॅनिया कंपनीच्या असून दोन्ही गाड्या अत्यंत नवीन व सुस्थितीत अत्यंत चांगल्या गाड्या आहेत. याचं जे पुण्याला आणि सांगलीला जाण्याचं वेळ आहे ती सकाळी पहिली गाडी ही सव्वा सहा वाजता विश्रामबागवरनं सुटेल, त्यानंतर सांगली बसस्थानकावरून अकरा तीस वाजता सुटेल व संध्याकाळी अठरा वाजता म्हणजे संध्याकाळी सहा वाजता ऑफिसेस संपल्यानंतर पुण्याकडे मार्गस्थ होतील. त्याचवेळी पुण्यावरनं येणारी जी गाडी आहे ती सकाळी सहा वाजता पुणे स्टेशनवरून सुटेल, अकरा तीस पासून पुणे स्टेशनवरून सुटेल व संध्याकाळी जी सतरा तीस म्हणजे पाच तीसला जी गाडी आहे ती विश्रामबागपर्यंत जाईल. विश्रामबागपर्यंत जाणाऱ्या लोकांना ही बसस्थानकावर उतरल्यानंतर रिक्षाचा खर्च व्हायला नको, यासाठी ही सकाळची गाडी आणि संध्याकाळची अशी आपण त्याची सोय केलेली आहे.